विचारा तुम्ही.
पोरवाल साहब, क्या रणनीति है मतदारों के लिए, जो महायुति के अभी घटे हुए प्रकार को देखते हुए कैसे मतदारों को आश्वासन दे सकते हैं आप?
आपको मैं बताना चाहूँगा कि आज कमोटे की जो परिस्थिति है उसका जिम्मेदार कहीं ना कहीं जनता का अपनी जो समस्याओं को लेकर अवेयरनेस नहीं है। वो अवेयरनेस पहले तो हम लोग फैलाएंगे। आज हमारे साथ में एडवोकेट सिद्धार्थ इंगले जी हैं, जो वार्ड क्रमांक 12 आ से, जिनका क्रमांक 5 नंबर और गौरव पोरवाल उनका क्रमांक 2 है और चिन्ह सिटी है। आज कंडीशंस ये है, मैं आपको बताना चाहूँगा कि कमोटे में रोड की कंडीशंस आप देख रहे हो, उसके साथ में आप फुटपाथ पे आ जाओ, उसके बाद पार्किंग में आ जाओ, उसके बाद आप पानी की समस्या ले लो, प्रॉपर्टी टैक्स की ले लो। यहाँ पर कंडीशंस ये हैं कि आज तीन तीन महीने से यहाँ पे काम चल रहा है। 8.5 साल से प्रशासन भी और यहाँ के जो नगर सेवक थे वो पूरी तरीके से शून्य पड़े हुए थे। तो मैं आप लोगों से बोलना चाहूँगा कि अगर वो 3 महीने पहले ये सब कुछ काम कर सकते हैं तो ये काम पहले भी हो सकता है, लेकिन उसके लिए भी जनता का अवेयर होना जरूरी है। ये सारी जो कंप्लेंट्स है पनवेल महानगर हुई है, मैं आप लोगों से बताना चाहूँगा, अगर पनवेल महानगर पालिका में आती है तो यहाँ की जितनी भी छूटी हुई समस्याएं हैं वो 100% उनका सोल्यूशन ये सत्ता निकाल के देगी। आपको ये भी बताना चाहूँगा कि अभी जैसे आमदार साहब ने देखा कि बोला था कि दीवा पाटिल साहब का नाम होना चाहिए था एयरपोर्ट पे, तो ये सरकार केवल और केवल बेवकूफ़ बनाती है और वो कोई भी सोल्यूशन नहीं देती। उनका क्या है कि आपका काम डिले करेंगे, उसके बाद फिर से आपको वही चीज़ें रिपीट कर देंगे और उसके बाद पब्लिक भूल जाएगी। लेकिन इस बार मैं समझता हूँ जहाँ तक कि पनवेल की जो जनता है वो भूलने वाले नहीं है। वो 100% इस जो सत्ताधारी अभी के हैं उनको सजा देगी और हम महाविकास आघाड़ी की सरकार को लेके आएगी। आपको मैं बताना चाहूँगा कि आज पनवेल महानगर पालिका के करीब 7 और 8 नगर सेवक इन लोगों ने खरीद लिए। आज आप ये बताइए कि लोकशाही कहाँ रह गई? अगर इसी तरीके से कल AK-47 लेकर अगर निवडणूक अधिकारी यहाँ पर लोगों को बोलेगा कि अगर भाजपा के तो तुम अंदर आ जाओ, बाकी सबको साइड में बैठा देगा, तो कल क्या होगा इसका किसी को कुछ पता नहीं, क्योंकि ये चीज़ें बिगड़ती जा रही है। तो उसके लिए केवल और केवल जनता को ही जवाबदारी लेनी होगी और जनता को ही सपोर्ट करके ऐसे लोगों को लेके आना पड़ेगा जो ये सारी चीज़ें ख़त्म करें।
आपके प्रभाग में जो मतदाताओं में संभ्रमावस्था है कि आपके आघाड़ी के पैनल में ही दो दो जगह पे उम्मीदवार खड़े किए हैं, किस तरह से जनता को आप आश्वासन करोगे?
एक्चुअली में आश्वासित हमारा मेरे आमदार बालाराम पाटिल साहब के अध्यक्षता में, क्योंकि वो ही महाविकास आघाड़ी के अध्यक्ष थे, तो जैसा वो हमको आदेश करेंगे वैसा ही हमको करना पड़ेगा। अगर दूसरी पार्टी अगर अपने 3 कैंडिडेट रखती है और हमको बोलती है कि हमारा एक कैंडिडेट लेके हम उनके साथ में लड़े, it is not possible. क्योंकि अगर शेतकरी कामगार पक्ष ने महाविकास आघाड़ी बनाई है कि 2 सीटी और 2 मशाल, तो वो वैसे ही चलेगी। अगर वो 3 लेके आएंगे तो हम लोग साथ में नहीं लड़ेंगे और हम लोग एक साथ अपना सिटी कैसे भी यहाँ पर बजवा के रहेंगे, ये गारंटी है।
English sir, English sir.
अभी रिचा से थोड़ा सा बोल सकते हो ना, अभी बोलो, थोड़ा सा बोल रहा है, बोलिए थोड़ा हिंदी में बोलिए आराम से जरा, नहीं तो घबराएंगे। आइए,
क्या बताएंगे प्रभाग में कौन से कौन सी समस्या और कौन सी समस्या लेके आप खड़े हुए?
मैं रिचा गौरव पोरवाल। क्या यहाँ पे मेन पानी की प्रॉब्लम है, सड़क का है, कचरा है जगह जगह, तो वो सब यदि हम आते हैं तो ये सब आप लोगों के लिए पानी की समस्या सॉल्व करेंगे, कचड़े है, ये सब काम करेंगे।
धन्यवाद. साहेब, काय सांगाल, सुशिक्षित उमेदवार आहात, ॲडव्होकेट आहात, कोणत्या दिशेने तुम्ही तुमचा जो विजयाचा कारवा घेऊन जाणार आहात, कसं जाणार आहात?
विजयाचा कारवा जो आहे, ज्यावेळेस आम्ही नॉमिनेशन फॉर्म भरले तत्पासूनच सुरू झालेला आहे. आपण जर पाहिलं की ही जी महानगरपालिका निवडणूक आहे ही स्थानिक स्वराज्य संस्थाची निवडणूक आहे आणि स्थानिक नागरिकांच्या हक्क आणि अधिकाराची निवडणूक आहे. परंतु गेल्या 8 वर्षापासून जेव्हा महानगरपालिका निर्माण झाली तेव्हा महानगरपालिका निर्माण झाल्यापासून इथे भारतीय जनता पक्ष सरकारने कुठल्याही पायाभूत आणि मूलभूत सुविधा दिलेल्या नाही आहेत. आपण आता हा मेन रोड जो आहे, मेन रोड जो पाहतोय, त्या मेन रोडला निवडणूक जाहीर होण्याच्या अगोदर यांनी पॅच पॅचमध्ये काम केलं आणि हे पॅच पॅचमध्ये काम कोणी केलं तर TIPLने केलं. म्हणजे कोणाची कंपनी आहे तर ती ही ठाकूरांचीच कंपनी आहे. कोणी काम केलं तर जे म्हात्रेंनी काम केलं. जे म्हात्रे जे आहे ते आता कुणाकडे गेले तर भारतीय जनता पक्षाकडे गेलेत. स्वतःचं काळी स्वतःचं शरीर वाचवण्यासाठी ते भारतीय जनता पक्षाकडे गेलेले आहेत. ते म्हणतात की आमच्याकडे वॉशिंग मशीन आहे, आम्ही सगळं वॉशिंग मशीनमध्ये धुवून सगळं क्लीन करतो. पण मी म्हणेल की ते वॉशिंग मशीन असून कचऱ्याचा डब्बा आहे, त्यांनी सगळा कचरा आपल्याकडे घेतलेला आहे आणि स्वतःच्या अंगावर कचरा वाढून घेतलेला आहे. आम्ही जी निवडणूक आहे आम्ही प्राप्त केलेली आहे. मी स्वतः BCom झालेलो आहे, माझं MBA झालेलं आहे, माझं निकमार झालेलं आहे, LLB होऊन माझं LLM सुद्धा झालेलं आहे आणि आता मी PhD तयारी करत आहे. आम्ही फक्त निवडणूक म्हणून सामोरे जात नाही आहोत तर लोकांच्या प्रश्नांना घेऊन सामोरे जात आहोत. या अगोदर मला आपल्याला सांगायला आवडेल की नुकतीच 2 याचिका मी मुंबई हायकोर्टात टाकलेल्या आहेत. त्याच्यामध्ये एक याचिका जी आहे ती रस्त्यांसंदर्भात आणि खड्ड्यासंदर्भात आहे आणि त्या याचिकेमध्ये मुंबई उच्च न्यायालयाने एक चांगला आदेश दिला आहे, तो म्हणजे की ज्या काही रस्त्याच्या अपघातामध्ये जो निधन पावेल त्याला 6 लाख रुपये कम्पेन्सेशन दिलं जाईल आणि जो इंजर्ड होईल त्याला 25,000 ते 2.5 लाख रुपये कम्पेन्सेशन दिलं जाईल. परंतु यावरती न थांबता उच्च न्यायालयाने सांगितलं की चेक अँड बॅलन्स म्हणजेच जो कंत्राटदार असेल आणि अधिकारी असेल त्यांच्यावरतीही गुन्हा दाखल होईल आणि मुंबई जसं महानगरपालिकेचं जे आयुक्त आहेत ते या कमिटीचे अध्यक्ष असणार आहेत. त्याचबरोबर आपण पाहिलं की वोट चोरी, वोट चोरी हा मुद्दा फार गाजलेला होता, लोकसभेला असू द्या, विधानसभेला असू द्या आणि आता सुद्धा इथे सुद्धा दुबार मतदारची संख्या खूप जास्त आहे. आमच्या प्रभागामध्ये, प्रभाग 12मध्ये जिथे आम्ही निवड उमेदवार उभे आहोत, तिथे लोकसंख्या जी आहे ती फक्त 24,000 आहे आणि मतदार 35,000 आहे. याकरता सुद्धा आम्ही मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली आहे. परंतु आपल्याला सर्वांना माहिती आहे की सरकार कोणाचं आहे. मी स्वतः उच्च न्यायालयाचा वकील आहे, तरी पण जबाबदारीने हे शब्द बोलत आहे की अजूनही आमच्या याचिकेवरती कुठलाही निर्णय झाला नाही आहे. नोटिफिकेशन येण्या अगोदर आम्ही मुंबई उच्च न्यायालयात गेलो होतो, परंतु नोटिफिकेशनचीच वाट कदाचित मुंबई उच्च न्यायालय वाट बघत होतं, म्हणून त्या याचिकेवर कुठेही निर्णय झाला नाही आणि आमच्या याचिका डब्यामध्ये गेलेल्या आहेत, इनफ्रॅक्च्युअस झालेल्या आहेत. म्हणून मला सांगायचं वाटतं की ही जी निवडणूक आहे आम्ही मुद्द्यावर लढणार आहोत. इथे शिक्षणाच्या बाबतीत गोंधळ आहे, महानगरपालिकेने कुठल्याही महानगरपालिका शाळा बनवल्या नाही आहेत, इथे आरोग्य सेवा संदर्भात गोंधळ आहे, कुठेही महानगरपालिकेचा एक चांगला दवाखाना नाही किंवा हॉस्पिटल नाही आहे. त्याचबरोबर रोजगाराची संधी कोणाला उपलब्ध करून दिली नाही आहे. भारतीय संविधानाने आर्टिकल 15मध्ये सांगितलेलं आहे की इथल्या स्थानिक जनतेच्या वेलफेअरसाठी तुम्हाला योजना राबवायच्या आहेत, तुम्हाला धोरणं निर्माण करायचे आहेत. परंतु पनवेल महानगरपालिका जी प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली चालते, त्यांनी फक्त स्वतःचं धोरण ते निर्माण केलेलं आहे आणि स्वतःच्याच उमेदवारांना, स्वतःच्याच लोकांना पुढे घेऊन जाण्याचं धोरण त्यांनी निर्माण केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता की जेव्हा फॉर्म माघारी घेण्याची वेळ आली तेव्हा 8 उमेदवारांना त्यांनी लालच दिलं आणि फॉर्म माघारी घेण्यासाठी त्यांनी तिथे त्यांना बाधित केलं. ही निवडणूक जी आहे आपल्याला दाखवून द्यायची आहे, सुज्ञ मतदारांना दाखवून द्यायची आहे. जर तुम्ही आता तुमचं मत विकाल तर तुम्ही स्वतःला विकाल आणि 5 वर्ष तुम्ही काहीच करू शकणार नाही. म्हणून आम्ही आपल्या माध्यमातून कामोठ्याच्या सुज्ञ जनतेला, बुद्धवादी जनतेला, वैचारिक जनतेला, जे संविधान मानतात त्या जनतेला आम्ही आवाहन करतो की आपण येणाऱ्या 15 तारखेला प्रभाग क्रमांक 12 मध्ये, 12 अ मध्ये मला स्वतःला ॲडव्होकेट सिद्धार्थ सोनाजी इंगळे यांना अनुक्रमांक 5 वरील CTA button दाबून भरघोस मताने विजयी कराल. तसेच माझे सहकारी शेतकरी कामगार पक्षाच्या सोरीच्या गौरव पोरवाल ह्या 12 क मधून CTA चिन्हावरती उभे आहेत, त्यांचा अनुक्रमांक 2 आहे, त्यांना भरघोस मताने विजय कराल आणि परिवर्तन दिशेने आपण एक पाऊल पुढे टाकू. आणि आश्वासन देत नाही तर आम्ही जबाबदारीपूर्वक सांगतो की जे जे सांगितलेलं आहे ते ते नक्कीच करू. माझ्याबरोबर आमचे प्रभारी जे आहेत सुनील सोनावणे साहेब सुद्धा आहेत, ते आम्हाला इथे आशीर्वादाने शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत.
साहेब, उच्च शिक्षक म्हणून तरुणांकडून तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. काय तरुणांच्या प्रती तुम्ही ब्लू प्रिंट किंवा काय ध्येय विकासाचं ठेवलेलं आहे?
जसं गाजावाजा करून नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट सुरू झालं, आणि या इंटरनॅशनल एअरपोर्टला दिबांचं नाव देण्यासाठी भूमिपुत्रांनी फार मोठं आंदोलन केलं. दिबांचं नाव तर लागलं नाही, परंतु दिबांच्या नावाखाली प्रशांत ठाकूरांनी नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टमध्ये कामं घेतली आणि ती कामं त्यांनी पूर्णपणे सक्सेसफुल केली त्यांच्यासाठीची. पण त्यांनी कुठलाही रोजगाराचा, सक्षम रोजगाराचा असा पर्याय इथे दिलेला नाही आहे. म्हणून मला असं वाटतं की नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट, त्याचबरोबर इथे जी MIDC आहे पनवेलमध्ये, तळोजा MIDC आहे, त्याचा दुसरा पार्ट पण येतोय. या दोन्ही MIDCमध्ये आणि नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टमध्ये तरुणांना त्यांचा हक्क मिळाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही आणि तरुणांना तिथे रोजगार देऊ आम्ही.
धन्यवाद.
यांचं पण, साहेबांचं पण घ्या प्रभारी म्हणून.
बरं ना?
येस.
सुनील दादा ना,
सोनवणे साहेब, स्वागत आहे तुमचं.
थोडं पाठी घ्या.
निरीक्षक म्हणून तुमच्यावर जबाबदारी आहे. कशा पद्धतीने तुम्ही या निवडणुकीकडे पाहताय आणि मतदारांना कशा पद्धतीनं आश्वासक करताय?
मला वॉर्ड नंबर 12चा निरीक्षक म्हणून इथे आमचे आघाडी म्हणून आम्ही लढणार होतो, परंतु आघाडीमध्ये थोडीशी बोलणी अजून चालू आहे. तत्पूर्वी आमचे दोन उमेदवार आम्ही इथं जाहीर केलेले आहेत, रिचा पोरवाल आणि ॲडव्होकेट इंगोले सर. हे उमेदवार आता शेतीच्या चिन्हावर वॉर्ड नंबर 12मधून लढत आहेत. हे उमेदवार सुशिक्षित आहेत, इथल्या समस्यांची जाण आहे, इथल्या ज्या सगळं जे आहे समस्यांचं जे पण चांगल्या मताने निवडून द्या, आपल्या ज्या समस्या आहेत ते नक्की सोडवतील. आणि शेतकरी कामगार पक्षाची सत्ता आल्यानंतर आमदार बाळाराम पाटील यांनी सांगितलेलं आहे की आमचा जो ब्ल्यू प्रिंट आहे ती ब्ल्यू प्रिंट एक 2-3 दिवसात तुम्हाला पत्रकार परिषद घेऊन सांगणार आहेत. अशा या सुशिक्षित उमेदवारांना आपण निवडून द्याल हीच विनंती इथल्या जनतेला करत आहे.
साहेब, निरीक्षण म्हणून तुम्ही काय पाहाल की आता 3-1चा फॉर्म्युला समोरच्या पार्टीने केलेला आहे, त्या संदर्भात काय बोलाल?
3-1चा फॉर्म्युला जरी केला असेल तरी शेतकरी कामगार पक्षाला इथं 2 सीट सुटलेल्या आहेत. त्याचंच निराकरण म्हणून आज शिवसेनेच्या वरिष्ठांशी आमचे आमदार साहेब बोलणी करायला गेलेले आहेत. त्याचं सोल्युशन ह्या एक 2-3 तासात सुटेल अशी मला अपेक्षा आहे. जर नाहीच सुटली तर आम्ही आमच्या पद्धतीने ज्या 2 सीट दिलेल्या आहेत त्या आमच्या चिन्हावर लढतील आणि शेतकरी कामगार पक्ष म्हणून आम्ही त्यांना मत 100% निवडून आणण्याचा प्रयत्न करणार आहोत.
धन्यवाद.
साहेब थांबा ना जरा आपण.